एकदा अक्कलकोटमध्ये एक तरुण स्वामी समर्थांकडे आला. तो खूप निराश होता. तो म्हणाला, स्वामी, मी खूप प्रयत्न करतोय, पण मला नोकरी मिळत नाही. नशीबच खराब आहे. आता काहीच अर्थ उरलेला नाही. स्वामी समर्थ शांतपणे त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाले, तू काम मागतोयस की फक्त नोकरी? तरुण गोंधळला. तो म्हणाला, स्वामी, दोन्ही एकच नाही का? स्वामी हसले आणि म्हणाले, नाही. नोकरी म्हणजे अपेक्षा, पण काम म्हणजे कर्तव्य. जो कर्तव्य प्रामाणिकपणे करतो त्याच्या अपेक्षा आपोआप पूर्ण होतात. स्वामींनी त्याला जवळच्या मठात रोज येऊन छोटी छोटी कामे मन लावून करायला सांगितली. स्वच्छता, पाणी भरणे, पाणी लोकांची मदत करणे. कोणतीही तक्रार नाही, कोणतीही अपेक्षा नाही. काही महिने गेले. त्या तरुणात शिस्त, आत्मविश्वास आणि सकारात्मकता आली. एके दिवशी अचानक त्याला चांगल्या ठिकाणी नोकरीची संधी मिळाली, जिथे त्याच्या मेहनतीची खरी कदर झाली. तो पुन्हा स्वामींकडे आला आणि कृतज्ञतेने नमस्कार केला. स्वामी म्हणाले, मी तुला नोकरी दिली नाही, मी तुला योग्य बनवलं. शिकवण: नोकरीपेक्षा स्वतःला घडवणं महत्त्वाचं. प्रामाणिक मेहनत कधीच वाया जात नाही. अशा मोटिवेशनल स्टोरींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.